श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात सांगितलेले संकेत जर तुमच्या घरात असतील तर लगेच बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हो, तुम्हाला कोणता विशिष्ट उपाय, कोणत्या समस्येवर उपाय किंवा स्वामी समर्थ उपाय हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो आणि तुमच्या मागणीनुसार खास स्क्रिप्ट किंवा उपाय देतो. आजची ही कथा नाही, हा अनुभव आहे त्या प्रत्येकाच्या जीवनाचा ज्यांच्या घरात कुलदेवतेची असीम कृपा असते. मित्रांनो, आयुष्यात कितीही अडचणी असल्या, नशीब साथ देत नसलं, पैशाची तंगी, घरात कलह, कामात अडथळे, अचानक येणाऱ्या समस्या, हे सर्व शांत करण्याची एकच दिव्य शक्ती असते, आपली कुलदेवी. पण आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकू शकतो. हा उपाय फार मोठा नाही, फार खर्चिक नाही, पण मनापासून श्रद्धेने केला तर कुलदेवतेची कृपा तुमच्यावर आयुष्यभर राहते. हा उपाय कधी करायचा, कोणत्या दिवशी? पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण असतो, ऊर्जा शिखराला असते आणि देवत्व पृथ्वीवर पसरत असतं. त्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. घरातली पूजा जागा स्वच्छ करा आणि कुलदेवतेसमोर एक साधं पण अत्यंत प्रभावी असं सेवा पूजन सुरू करा. कुलदेवतेची मूर्ती नसेल तरी चिंता करू नका. फक्त एक स्वच्छ लाल कपडा घ्या आणि त्यावर देवीचं चिन्ह, श्रीयंत्र किंवा नारळ ठेवा. कुलदेवतेची कल्पना मनात करून दिवा लावा, पुरेसे आहे. आता सर्वात महत्त्वाचा भाग, देवीला फुलं, अगरबत्ती, कापूर आणि एक छोटासा नैवेद्य अर्पण करा. पण आजच्या दिवशी एक विशेष गोष्ट जोडायची आहे. कुलदेवीतील देवीला सात सुपाऱ्या आणि सात हळदीचे तांदूळ अर्पण करायचे. प्रत्येक सुपारी देवीच्या चरणी ठेवताना मनोमन एक इच्छा सांगा, पण ती इच्छा स्वार्थासाठी नसावी, घरासाठी, कुटुंबासाठी, आरोग्यासाठी, शांततेसाठी अशी ही शुद्ध इच्छा असावी. आता दोन्ही हात नमस्कार जोडून मनात म्हणा, कुलदेवी, माझ्या घरात दुःख, दारिद्र्य, संकटे दूर करा. माझ्या कुटुंबाला तुमची कृपा, आरोग्य आणि शांतता द्या. आजपासून मी तुमची सेवा नेहमी करीन. या शब्दामध्ये इतकी ताकद आहे की ज्यांनी हे श्रद्धेने म्हटलं त्यांच्या घरी अचानक बदल दिसू लागलं. रोज भांडण करणारे लोक शांत झाले, पैशाचा प्रवाह वाढतो, घरात आनंद येतो, काम धडाधड जमू लागतं आणि घरात देवीचं संरक्षण पसरतं. उपाय झाल्यावर ती सात सुपाऱ्या लाल कपड्यात बांधून घरच्या देवाऱ्यात किंवा कपाटात ठेवा. हे सात दिवस काढू नका. आठव्या दिवशी नदीत किंवा पाण्यात विसर्जन करा. आणि असेच प्रत्येक पौर्णिमेला केले तर कुलदेवतेचे संरक्षण ढाल बनून तुमच्या आयुष्यावर पसरते. लोक म्हणतात कुलदेवतेची सेवा केल्याशिवाय घर वाढत नाही. हे अक्षरशः सत्य आहे, कारण कुलदेवी म्हणजे फक्त देवता नाही, ती आपल्या घराची ओळख आहे, आपलं मूळ आहे, आपला आत्मा आहे. ज्यांनी हा उपाय केला त्यांचं नशीब बदललं, तुमचंही बदलेल. फक्त श्रद्धा असू द्या, मन शुद्ध ठेवा आणि पौर्णिमाला ही सेवा सुरू करा.
देवी तुमची सर्व इच्छा पूर्ण करेल. आज ठरवा, या पौर्णिमेला तुम्ही कुलदेवीच्या चरणी वंदन करून आयुष्यभराची कृपा मिळवणार आहात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.